नगर मध्ये वालचंद नगरच्या जवळ एक गाव आहे आम्ही चार महिन्यापूर्वी इंदापूरला गेलतो सरदार महालजी राजे भोसले यांच्या घडीच्या संदर्भामध्ये त्याच्या अगोदर एक घटना त्या ठिकाणी घडली होती शांतपणे ऐका माझ्या मित्रांनो शांतपणे ऐका महेश लाडगे तिथं का गेला होता हिंदू धर्माचा काम करणारे कार्यकर्ते त्या ठिकाणी का गेले होते बोलायला सुद्धा शब्द माझा जड वाटतोय मला मला जड वाटतोय अरे एकवीस वर्षाची माझी लोहर समाजाची मुलगी जी, समाजा जी, जी मतिमंद होती मतीमंद ज्या मतिमंद मुलांना कपडे घालायला सुद्धा आपण सांगतो त्या एकवीस वर्षाच्या

चौरंग करायचं आपण सगळ्यांनी आज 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 या धर्म आपण सगळ्यांना एक नम्र विनंती करतो आपण सगळे एक आहोत तर आता जे वातावरण पूर्ण महाराष्ट्रात चाललंय त्याला स्मरून सांगतो मित्रांनो माझ्या बांधवांनो आपल्या सगळ्यांना जर आपण एक ना राहिलो तर ही एकवीस वर्षाची मुलगी आपल्या घरातली असं सांगा उद्या हाच प्रसंग आपल्या घरात सुद्धा घडण्यात घडला जाऊ शकतो म्हणून आपल्या सगळ्यांना एक राहायचंय एवढंच आणि मी त्याला सांगतो पथका